नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळी पाडा परिसरात गांजा सदृश अंमली पदार्थांची अवैधरित्या विक्री करणाऱ्या संशयितावर दिंडोरी येथील स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करीत सुमारे दहा लाख दोन हजार सहाशे रुपये किमतीचा पन्नास किलो एकशे तीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. या कारवाईमुळे दिंडोरी तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. दिंडोरी येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळीपाडा पोस्ट कोचरगाव परिसरामध्ये एक व्यक्ती अवैधरित्या अंमली पदार्थ जवळ बाळगून विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या ठिकाणी छापा टाकून अंमली पदार्थ तसेच गांजाची अवैधरित्या विक्री करणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतले. संशयिताचे नाव चंदर नामदेव भरसट असे असून तो तिल्लोळी पोस्ट कोचरगाव येथील रहिवासी आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील दहा लाख रुपये दोन हजार सहाशे रुपये किमतीचा सुमारे पन्नास किलो एकशे तीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. संबंधित व्यक्ती विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ जवळ बाळगून विक्री करत असल्याचे मिळून आल्याने दिंडोरी पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस पथक करीत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिळे, संदीप नागपुरे, आबा पिसाळ, माधव साळी, श्रीकांत गारुंगे, इम्रान पटेल, रवींद्र गवळी, हवालदार ललिता शिरसाट यांच्या पथकाने ही कारवाई केली. या घटनेमुळे दिंडोरी तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सौरभ पाटोळे, दिंडोरी. धन्यवाद.